वांगदरी ग्रामपंचायतनं उभारलेल्या महाआवास घरकुल प्रकल्पास राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण मान्यवरांना करण्यात आलंय. बालेवाडी क्रीडा संकुलामध्ये या शानदार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, तर अनेक मान्यवरांची या सोहळ्यासाठी उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वांगदरी ग्रामपंचायतनं उभारलेल्या महाआवास घरकुल प्रकल्पास राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. बालेवाडी क्रीडा संकुलामध्ये झालेल्या शानदार सोहळ्यामध्ये मंगळवारी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या शुभ हस्ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तसेच क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे तसेच ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार श्रीगोंदा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राणी फराटे, विस्तार अधिकारी मोशीन मालजपते, सरपंच संजय नागवडे आणि ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण मुरकुटे यांच्याकडे प्रदान करण्यात आला. यावेळी याप्रसंगी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, उपसरपंच छाया मासाळ तसेच माजी सरपंच आदेश नागवडे, महेश नागवडे, शिवाजी चोरमले तसेच अशोक पारखे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सरपंच संजय नागवडे म्हणालेत की सहकार महर्षी नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि जिल्हा बँकेचे संचालिका अनुराधा नागवडे यांच्या मार्गदर्शनानं ग्रामपंचायत हद्दीमध्ये महाराष्ट्र शासनाची चाळीस गुंठे जागा ग्रामपंचायतकडे खास बाब म्हणून वर्ग करून घेतली आहे आणि या जागेवर पंतप्रधान आवास योजनेमधनं आदर्श घरकुल प्रकल्प उभा करण्यात आलाय. ग्रामपंचायतनं छत्तीस घरकुलांचे दर्जेदार काम करत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या प्रकल्पासाठी एक कोटी वीस लाख रुपये खर्च झालाय. प्रधानमंत्री आवास योजनेमधनं आणि गवंडी प्रशिक्षण योजनेमधनं पंच्याऐंशी लाख रुपये निधी प्राप्त झालाय. पुणे येथील रेल फॉर फाउंडेशन यांनी साडेबावीस लाखांचा निधी दिला आहे. काही रक्कम ग्रामपंचायतचे इतर फंडामधनं खर्च केली आहे. उर्वरित रक्कम राजेंद्र दादा नागवडे यांनी उपलब्ध करून दिली आहे. प्रकल्पासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, तालुक्याचे माजी आमदार बबनराव पाचपुते तसेच जिल्हा परिषदेचे सहकार्य लाभलं आहे. यापूर्वी सदर प्रकल्पास विभागीय पातळीवरती द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. प्रकल्पासाठी ग्रामविकास अधिकारी मुरकुटे यांचे सहकार्य लाभलं आहे.
प्रथमतः अठरा एकोणीस वीसमध्ये ह्या शासकीय महाराष्ट्र शासनाची जागा होती दोनशे पंचावन्न गट नंबरमध्ये, ती मिळवण्यासाठी प्रयत्न केला. तो प्रयत्न करीत असताना भरपूर अशा अडचणी आल्या. त्या अडचणीतून मार्ग काढून गोरगरिबांना जागा नव्हत्या, घरकुलाचे तर घरकुलाचे आलेले होते पण जागा नव्हती. त्यासाठी अत्यंत एकदम बारकाईने लक्ष देऊन बा असा त्या जा जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला. पण त्यांची एक संघटना तयार करून शासनाच्या माध्यमातून हा छत्तीस गुंठ्याचा जागा शासन दरबारी उपलब्ध करून दिली. त्यानंतर एक असा एक वैचारिक विचार कोण होता दादांचा, वहिनींचा, की बुवा आपल्याला घरकुल योजना बांधत असताना आपण एकत्रित गोरगरिबांना द्यायचा, त्यासाठी प्रयत्न केलेले होते. त्या माध्यमातून आम्ही त्या अनुषंगाने प्रयत्न केला आणि त्याला यश मिळाले. यश मिळत असताना जे शासन दरबारी पैसे मिळाले होते, अल्पशा कमी दरात पैसे मिळाले होते. ते पैसे मिळत असताना दोन लाख तीस हजारापर्यंत शासन दरबारी पैसे मिळाले होते घरकुलासाठी. आणि उर्वरित रक्कम बा सर्वसाधारण एक घराची किंमत व्हॅल्युएशन दो तीन साडेतीन लाख रुपये किंमत होत होती. ही उभारत असताना फार मोठी अडचण आली. यासाठी एक कंपनी रेल फॉर फाउंडेशन एक पुण्याची कंपनी, त्यांनी आम्हाला साडेबावीस लाख रुपये दिले. दुसरे पैसे आदरणीय दादा असतील, वहिनी असतील, त्यांच्या माध्यमातून आम्हाला पैसे मिळाले. इतर माध्यमातून ग्रामपंचायतीच्या इतर माध्यमातून पैसे देऊन हा प्रकल्प पूर्ण केला, यशस्वी झाला. इथे येणारा सर्वसाधारण जो वर्ग असतो, गरीब वर्ग असतो, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य हास्य पाहण्यासाठी मिळाली, हा फार मोठा आनंद आहे. कालच्या पुरस्कारापेक्षा पण तो आनंद एवढा मोठा होता की त्या गोरगरिबांना घरं दिले याचा फार मोठा आनंद होता. आदरणीय अजितदादा पवार साहेब होते, मुख्यमंत्री साहेब होते, केंद्रीय मंत्री चव्हाण साहेब होते, ग्रामविकास मंत्री होते, सर्व गावकरी उपस्थित होते. या पुरस्कारासाठी आमच्या गावातले सर्व सहकारी, ग्रामपंचायतीतले सदस्य, आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, प्रतिष्ठित माणसं उपस्थित होते. त्यांना हा जो पुरस्कार मिळाला त्याचा निश्चित प्रकारे आनंद झाला. त्यांना पण मी मनपूर्वक आभार मानतो.
मी ग्रामपंचायत अधिकारी मुरकुटे लक्ष्मण. या ठिकाणी प्रोजेक्ट उभारण्या उभारण्यापूर्वी दोन हजार सतरा अठराला एकूण छत्तीस घरकुलं मंजूर झाली होती. या ठिकाणी लाभार्थ्यांना जागा नसल्यामुळे त्यांना घरकुल बांधता येत नव्हतं आणि या लाभार्थींनी ग्रामपंचायतमध्ये वारंवार म्हणजे येऊन आम्हाला सांगितलं की जागा नाही आहे. राजेंद्रदादा नागवडे यांच्या कानावर घातल्यावर त्यांनी त्या जागेसाठी महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सर्व कार्यालयांच्या परवानग्या घेऊन जागा ही मिळवून दिली आणि मिळवून दिल्यानंतर मग आता प्रोजेक्ट चालू करायचा, शासनाचं अनुदान कमी असल्यामुळं आणि लाभार्थी फारच गरीब असल्यामुळं त्यांना घरकुल बांधकाम करणं शक्य नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी काही आपले ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच यांनी कुणी वाळू दिली, कुणी सिमेंट दिलं, कुणी गज दिले आणि परत ते बांधकाम चालू केलं त्यांनी. आणि नंतर लाभार्थ्यांच्या नावावर पैसे जे शासनाचे पडले तर लाभार्थ्यांनी थोडे हळूहळू पैसे ते पण काढून दिले आणि बांधकामाला जोराने सुरुवात झाली. म्हणजे ठेकेदार होते, त्या ठेकेदारांनी जे आम्हाला थोडं आगाऊ काम करून दिलं आणि विनामोबदला काम केलं आणि त्यांनी कुठल्याही नफ्याची अपेक्षा न करता काम करून दिल्यामुळं आणि पैसे नसतानासुद्धा काम केल्यामुळं त्यांनी या प्रोजेक्टला चांगलं स्वरूप आलं आणि कामकाज पूर्ण करण्यात आलं. शासनाने सुद्धा आम्हाला नंतर खूप मदत केली, अनुदान आम्हाला वेळेवर दिले, गौंडी प्रशिक्षण दिलं, गौंडी प्रशिक्षण रक्कम दिली, रोजगार हमीतून काही रक्कम मिळाली आम्हाला आणि शासनाचं अनुदान, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आम्ही वैयक्तिक शौचालयाचं ते तेही लाभार्थ्यांना अनुदान दिलं. त्यामुळं हे जे प्रोजेक्टचं बांधकाम होतं ते बऱ्यापैकी झालं. प्रोजेक्ट झाल्यानंतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक चणचण भासू लागली. तर आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष आशिष येरेकर साहेबांनी एका कंपनीशी, रेल फॉर फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे, या संस्थेला संपर्क करून त्यांनी त्या कंपनीला त्या विनंती केली व या प्रोजेक्टसाठी आपण काहीतरी मदत करावी. मग त्या अनुषंगाने त्या कंपनीने आम्हाला बावीस लाख पन्नास हजार रुपये दिले आणि त्या बावीस लाख पन्नास हजारामध्ये आम्ही उपरोक्त काम करू शकलो की जे रंगरंगोटी असेल, शौचालय दरवाजे असतील, पाईपलाईन असेल, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन असेल, या गोष्टी आम्ही करू शकतो. वीज पुरवठा कनेक्शनसुद्धा आम्ही वीज पुरवठासुद्धा आतमध्ये त्यांना जोडून दिलेला आहे आणि त्या कंपनीचे ग्रामपंचायतमार्फत आम्ही आभार मानतो. आणि या प्रोजेक्टसाठी एका घरकुलाला मिनिमम खर्च एक दोन लाख त्र्याण्णव हजार रुपये आलेला आहे आणि हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यात आला. टोटल छ छत्तीस घरकुल आहेत आणि प्रोजेक्ट तसा जर शासकीय अनुदान टोटल धरला तर एक कोटीपर्यंत होत होते. या माजी सरपंच असतील आपले आदेश शेठ नागोडे, काही महेश शेठ नागोडे, आत्ताचे सरपंच आमचे संजय काका नागोडे यांनी सुद्धा फार पुढाकार घेऊन हे कामकाज केलं आणि सर्वांनीच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे हा प्रोजेक्ट उदयास आला. जे बाकीचे प्रोजेक्ट आहेत ते पत्र्याचे वगैरे बांधले आहेत. आपलं आर सी सी बांधकाम हे म्हणजे महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्यांदा झालं आहे ते. त्याच्यामुळं या प्रोजेक्टला महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन राज्यात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं. त्यामुळे महाराष्ट्र शासनासुद्धा मी आम्ही आभार मानतो.
माझं नाव रामदास गजाबा पवार. आनंद वाटतो त्यात. आम्ही चौदा तरी होतो त्यांच्या शेजारी सपराच्या घरात आहे. पाणी आहे, सगळे व्यवस्थित आहे, सगळं लाईट आहे, रस्ता आहे पाठीमागाजवळ. सपरात राहतो, सपराच्या घरातून सुलभच्या घरात आलो. सरकारचे धन्यवाद आहे, हीच आम्हाला मिळालं, ही लई मोठं आहे. ग्रामपंचायतीने आम्हाला चांगले व्यवस्थित, आम्ही त्यांच्यात वागलो, हे झालो, त्याच्यामुळं असं कार्य झाले, आम्हाला एकदम व्यवस्थित वाटलं.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.